नमस्कार मित्रांनो, ऊसतोडी स्पेशलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. ऊसतोडी स्पेशल म्हणजे ऊसतोडी स्पेशल बाजार तुम्हाला मित्रांनो दाखवणार आहे. संपूर्ण बाजार हा ऊसतोडीचा बऱ्यापैकी भरलेला आहे. भरभरून बैल हे ऊसतोडीचे कारखान्याचे बैल चाळीसगाव बैल बाजारामध्ये आलेले आहे. आजचा 22 मार्च 2025 रोजीचा तुम्हाला मी चाळीसगावमधील बैल बाजार दाखवणार आहे. ऊसतोडी स्पेशल असा बैल बाजार असणार आहे. तुम्ही बघू शकता आता पूर्ण पट्टा हा भरलेला आहे. अजून इथून पुढे 2 आठवड्यामध्ये मित्रांनो इथं चालायला जागा नसणार आहे, एवढा बाजार भरेल. तर काय किमती असणार या बैलांच्या आणि कशी क्वालिटीचे बैल हे आलेले चाळीसगाव बाजारात हे तुम्हाला संपूर्ण बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, व्हिडिओला लाईक करा, तुमच्या काही कमेंट असतील तेही सांगा. जर तुम्ही चॅनल ते नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असे राम राम नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. तर चला सुरुवात करू. तर बघा तुम्हाला इथं ऊसतोडीचे बैल बघायला भेटतील. इकडे हे दादा घ्यायला आलेले आहेत. बाजार फिरताय का?
हो, बाजार चांगला आहे ना.
कसं काय वाटलं बाजार वगैरे? कुठलं गाव तुमचं?
पिंपळगाव.
इथं जवळचे म्हणजे आपल्या भागातले?
आपल्याच भागात.
बरं बरं. बाजार भरलाय का फुल?
बाजार फुल भरलाय आज. आज थोडे बाजार चांगले आहे.
हा ना, बरोबर बरोबर. आणि आता घेणारे वाढले थोडे ना, मागच्या हप्त्याला घेणारे कमी होते थोडे.
येणारे वाढले. आता पाडवा वगैरे आला.
हां बरोबर. आता पावडा झाल्यानंतर बरेच लोक येतील.
आता शेती इडून पुढं काम थोडेसे चालू होते.
बरोबर.
कोणी फोंडा टाकतं, कोणी काही असं त्यांच्यासाठी बरं राहतं बा.
हां हां बरोबर. तर हे बघा हे, हो धन्यवाद. आता मित्रांनो हे ऊस तोडीचे बैल तुम्हाला बघायला भेटले इथं. हे बघा इथून सुरुवात आहे. कोणते बैल तुमचे?
एक
ये बैल काय किंमत?
1,10,000.
1,10,000. दाताला पूर्ण कवडे बैल आहे.
कवळे बैल ते.
बरं, कामाला चालतील गाडी वखरला?
गाडी वापरला सर्व चालू.
सगळ्यात चालतील ना? बरं. लागली बाजारात काही मागणी?
मागले मागितलं त्यांना 80-85 मध्ये.
काय अपेक्षा आपली?
आपली एक 90ची.
90. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर नाही का?
नाही आहे. बरं, गाव कुठलं?
सावंगी.
सांगू. तुमचं नाव?
भीमराज मोतीराम चव्हाण.
बरं ठीक आहे. मित्रांनो त्यांचं नाव गाव सांगितलं आहे. बरं भाऊ कुठले दादा?
दैवाळ.
हां दहीवाड, तालुका तुमचा मालेगाव. कसं काय वाटला दादा चाळीसगावचा बाजार?
एकदम भारी.
मस्त भरला आहे, मोठा बाजार एकदम. बरं, किमती वगैरे काढल्या बाजार काय चालू आहे काय नाही?
50 50 55.
पण सध्या तरी किमती कमीच आहेत ना, माल भरपूर आला आहे अजून. हो हो चालतंय ठीक आहे. हे बघा सगळा ऊसतोडीचा माल आलेला आहे. माल एवढा आला त्याच्यामुळे किमती कमी आहेत. आता गिऱ्हाईक तरी बऱ्यापैकी हप्त्याला आहे, मागच्या हप्त्याला तर काही गिऱ्हाईक नव्हतं, माल भरपूर होता त्याच्यामुळे किमती कमी होतात. आता हे सूत्र मित्रांनो तर चांगलं जोडतंय, सूत्र जे आहे ना हे चांगलं जोडतं येतं, ते म्हणजे असं की माल भरपूर आणि गिऱ्हाईक कमी तर किमती कमी होतील. आणि आता पुढं थोडं अजून मे नंतर आहे ना किमती वाढतील, कारण की गिऱ्हाईक वाढेल. आणि आता जे काही बैल ज्यांना गरज आहे ते विकून मोकळे होतील.
हे बघा, कोणती जोडी ही आहे का? काय किंमत सांगता?
सांगायला लाख रुपये
सांगायला लाख रुपये, द्यायला?
तुमच्याकडे
बरं, कोणी मागितले का?
मागून आले
कसे कसे?
70ला 65ला.
हां बरं, तुमचं गाव?
किती द्यायचे?
आम्हाला द्यायचं, आमचं मा भरलं तर देऊ ना.
काय अपेक्षा तरी?
अपेक्षा हेच आमचं जेवढा माग तेवढा ना
90 95.
कितीपर्यंत आहे?
95 पर्यंत.
95 पर्यंत आहे त्यांची.
बर,
तुमचे
मग असं रेंज आपण गेले तसं ते.
मी चॅनलवाला आहे, माझा चॅनल आहे, बाजार भाव टाकतो, बाजार दाखवतो.
बरं.
हां, त्यांना माहित नाही म्हणून.
असं आहे का?
हा नाही नाही विचारलं म्हणजे बरं आहे
हां ठीक आहे.
चालेल चालेल.
हो हो बरं,
असं. नाही नाही बरोबर.
हो हो आले.
नाही रे बाबा,
नाही नाही, बस आले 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 आले.
आले ना.
कुठलं गाव?
आम्ही नागच.
नागाचे. बरं बाबा, मोबाईल नंबर माहिती का?
हो अरे काही नाही का करता पण नाही येत आम्हाला.
मोबाईल नंबर चालतं, ठीक आहे, असू द्या. दादा कुठलं गाव? डेकू. आमान्य डेकू का? जाते गाव डेकू. बरं, काय किंमत सांगता? 1 लाख. बरं मित्रांनो, 1 लाख रुपये किंमत सांगताय. बैल बघा, बैल उस्तुडीला गेले होते काय? बरं मित्रांनो, आता बैल उस्तुडीला गेले होते, पण वाटणार नाही तुम्हाला उस्तुडीला गेले होते का बरं? यांनी मस्त शिंग वगैरे बनवले, दोन चून बैल आणलेले आहेत बघा, म्हणजे जेणेकरून आपल्याच आम्हाला माल लागेल यासाठी तुम्ही तेवढी तरी काळजी घ्यायला पाहिजे. आता जसे दादांनी घेतलेली बघा, वाटणार नाही बैल उस्तुडीला गेलेले. मान वगैरे बघा तुम्ही, त्यांची खांदी वगैरे एकदम काम करून करून एक नंबर झालेली आहे, खांदी बनलेली मान. हे बघा, बैल ओळखताना बरं दास पण ओळखतो लोक. 1 लाख सांगताय. काही लागली का बाजारात मागणी? काही मागणी लागली बाजारात? अजून काही नाही लागली. बरं, मोबाईल नंबर सांगा तुम्ही, जर कोणाला लागला तर कॉन्टॅक्ट करतील.
89
8999
04 62 90 90.
04 62 90. तुमचं नाव?
राजेंद्र चव्हाण.
राजेंद्र चव्हाण. तुमच्या ओळखीवाल्याला उधार द्या, बिनओळखीला उधार देऊ नये. हा, हे हसन सेठ लोहारी, पाचोरा भागातील व्यापारी आहे. तर यांच्या जोडीचा सौदा चालू आहे, तर तुम्हाला बघायला भेटेल, जोड
अरे हे 65 मागताय
चालू आहे.
2 मिनिटं थांबा.
लोहाला. दादा त्यांच्या रोख पैसे. तुम्ही एक शब्द बोला, मी चालेल का? पण एका शब्द बोला, मी बैल देऊन देतो तुम्हाला.
रोकडा नाही आता आम्ही बाकी देणार, बाकी
नाही, आम्ही उधारी करतो.
दादा उधार नाही करता दादा,
तुम्हाला कोणते व्यापारी
नाही, कोणाचा ते वाला नाही पाहिजे आम्हाला.
उधार देते ना दादा ना.
आम्ही उधार.
आम्ही लांबचे व्यापारी
अरे नाही दादा, आम्ही का जवळचे का? ते लवारीचे दादा, आम्ही लवारीचे.
दादा, आम्ही लवारीचे, आम्ही लवारीचे.
बोला तुम्ही. ते त्यांचं उद्या ना पहिले एक मिनिट, त्याच्यासाठी त्यांचा व्यवहार चालू आहे ना.
पैसे दादा, पैसे थांबा, आम्ही पैसे रोखतो आपण.
बरं, काय किंमत
तो यहाँ पैसे अच्छे दोस्तों.
बोलो, क्या कीमत बोले सेठ?
बोल रे.
बोलो, क्या बोले?
95,000.
95 बोले. दांत में 4-6.
दांत में चार छः. हो.
काम की बोली?
पूरी काम की गारंटी.
पूरे काम की गारंटी.
हाँ, चार साल.
बरं, मोबाईल नंबर बोलो.
7498 00 743.
7498 00 743. नाम बोलो.
आसाम शेट लोहारा.
चालेल. मित्रांनो, ही देखील जोड ऊसतोडीवरून आलेली दिसते. भाऊ, कुठलं गाव?
वालजेरी पिंपरखेड, वालजेरी पिंपरखेड.
वालझेरी पिंपरखेड. बरं, काय किंमत सांगता?
याचे 95,000.
95,000. दाताला पूर्ण असतील ना?
हो.
बरं, ऊसतोडी गेल ते लागली बाजारात काही मागणी?
हा. हा, 75,000.
काय? 75. कुठल्या कारखान्याला होते?
श्रीनाथ मस्तोबा, श्रीनाथ मस्तोबा.
श्रीनाथ मस्तुबा कारखान्याला होते का? बरं, डायरेक्ट टायर गाडीला होते काय? किती टन माल भरायचे?
2, 2.5, 3.
2, 2.5, 3 का? बरं, बाई माणसाची गॅरंटी राहील मार्क्या बशाची.
बाई माणसं
बरं, काय लागली बाजारात मागणी?
लागली 75,000.
75ची. काय अपेक्षा आपली फायनल?
आपली आहे 80 पर्यंत.
80पर्यंत अपेक्षा आहे.
हां.
बरं, मोबाईल नंबर सांगा.
77 56 56 99 36 10.
77 56 99 36 10. काय नाव भाऊ?
उमेश राठोड.
उमेश राठोड, वालजिरी पिंपरखेडा.
हा.
कुठलं गाव?
ताडून पळगाव, ताडून पळगाव.
ताड पिंपळगाव. बरं, घाटावरचं. हा एक तुमचा आहे का? तो वेगळा? हा एकच आहे का? बरं, काय सांगता याचं? याचे 60,000. दाताला पूर्ण असेल हा? कामालाही पूर्ण आहे का?
चालू आहे पूर्ण.
आपला शेती कामाचा आहे का? बरं, लागली बाजारात काही मागणी?
51.
51चा मागितला. काय अपेक्षा आहे मग आपली?
55.
55पर्यंत. मोबाईल नंबर सांगा, कोणी आला सांगतो.
97 30 94 51 24 24.
97 30 94 51 24. तुमचं नाव?
अमोल सोनवणे.
अमोल सोनवणे. तुमच्या ओळखीवाल्याला उधार द्या, कोणाला उधार देऊ नका. चॅनलमार्फत कोणाला द्यायचं नाही उधार. चला माऊली, काय किंमत सांगता?
21.
1,20,000 दोघांची. दाताला दोघी सहा सहा.
6 6.
कामाला गाडी वक्कर सगळ्याची गॅरंटी.
सगळे गॅरंटी.
मारक्या बशा उसपट्या सगळे बांधेल. कुठलं गाव?
कसगाव.
कचगाव. व्यापारी की शेतकरी?
शेतकरी.
शेतकरी. लागली बाजारात काही मागणी?
हा, 95ची.
कितीची? 95ची. बरं, काय अपेक्षा आपली फायनल?
21 आले द्यायचे.
1,20,000 आले तर द्यायचे. बरं, मोबाईल नंबर सांगा.
75 17 44 05 74.
75 17 44 05 74. तुमचं नाव?
रमेश दगडू महाजन.
रमेश देव दगडू महाजन, कचगाव.
दगडू महाजन, कसगाव.
कुठलं गाव? पाचोराचे. व्यापारी का शेतकरी? शेतकरी. प्रॉपर पाचोराच का? पाचोरा जारगाव. बरं, काय किंमत सांगता? झाला? दिली गेली? केवढ्या दिली? केवढ्यात दिली? तुम्ही घेतली 70ला. बरं मित्रांनो, 70ला घेतला. कुठलं गाव तुम्ही? दोन पिंपरी. बरं मित्रांनो, हे जारगावचे, पाचोरा जारगाव, त्यांनी त्यांना दिले 70ला. दाताला किती होते? 4-6. हे बघा, 70ला दिलेली आहे, 4-6. मित्रांनो, आहे एक मद्रासीमध्ये. भैया, गावाचं नाव सांग.
चांदवड गणूर.
प्रॉपर चांदवड का?
नाही, गणूर.
गणू.
चांदवड पण 4 किलोमीटर.
कुठलं गाव म्हणले? गणू.
गणूर.
गणूर. बरं, दाताला किती बैल?
साधा.
6 दाते. काय किंमत?
40,000.
40,000. कामाला चालू आहे?
हो, सर्व कामाला.
सगळ्या कामाला. किती बैल आणले?
एकाचे.
शेतकरी का व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी. Mobile number?
8149.
8149.
431715.
431715. काय नाव?
बबन दगडू ठाकरे.
बबन दगडू ठाकरे.
ठाकरे.
उदाहरणे द्यायची हा.
नाही.
हां, काय किंमत?
75,000.
75,000. दाताला पूर्ण, कामालाही पूर्ण. बरं, मारक्या बाशा उसपट्या सगळं बांधेल. लागली का बाजारात काही मागणी? कितीची? 60पर्यंत. काय अपेक्षा आपली? 65ची अपेक्षा आहे. Mobile number?
88
88 88 57 80 14 17.
80 14 17. 17.
तुमचं नाव? गोरख पवार. गाव? हिरापूर. हे हिरापूर, चाळीसगाव हिरापूर. भाऊ, कुठलं गाव?
साडवा.
साडवा. तालुका?
धरणगाव.
धरणगाव तालुका, जळगाव जिल्हा. तो बैल बघू द्या. व्यापारी का शेतकरी? शेतकरी. बैल शेती कामाची का ऊसतोडीची होती? शेतकऱ्याचे. बरं, काय किंमत म्हणले? 1 लाख रुपये. दाताला पूर्ण?
त्याला सांगितलं मी.
बरं, कामाला पूर्ण. काय लागली का बाजारात मागणी? काही मागणी लागली बाजारात?
70,000 मागले होते.
किती?
70.
70ला. काय अपेक्षा आपली? 1 लाखाची अपेक्षा. बरं, मोबाईल नंबर सांगा.
99 99
99 70 66 72 37.
66 72 37.
तुमचं नाव?
गोपाळ इंगळे.
गोपाळ इंगळे. चॅनल मार्फत उधार कोणाला द्यायची नाही. तुमच्या ओळख आल्यावर तुम्ही द्या. हा हा.
कसे मागितले?
नमस्कार.
दादा नमस्कार.
किती बैल आपल्याकडे आज?
आपल्याकडे सहा आहे ना.
सहा आहे का?
हो.
बरं, काय किंमत आहे यांच्यावाली?
ते आता सहा दात करतात दोघं बी.
सहा दात करदात.
हो, गरीब.
काय सांगता यांचं?
त्यांचे सांगायला 71,000, द्यायला 65,000 आहे.
सांगायला 71, द्यायला 65.
द्यायला 65,000. हो.
बरं, कामाची बोली सगळी?
हो, कामाला एकदम समजा एकदम पक्के.
बरं.
आणि गरीब दादा बैल कुठं बी हाकून द्यायचे.
बरं, हां, इकडं?
हा बी सहा दात आहे.
सहा दात.
सांगायला 41, द्यायला 35 आहे.
सांगायला 41, द्यायला 35. बरं, इकडं?
हे बघा, हे दोन हे बी सहा सहा दात आहे दोघं बी.
हे बी सहा सहा आहे.
हो. त्यांचे सांगायचे 55, द्यायचे 51ला.
सांगायचे 55.
अजून 1000 2000 कमी होतील.
बरं.
तुम्ही सांगितल्याबद्दल.
कामाची सगळी गॅरंटी?
हो, कामाची काही टेन्शन नाही.
बरं,
हा एक अजून.
मोबाईल नंबर सांगा रवी भाऊ.
घ्या ना, 7028 551781.
7028. 7028 55 17 81.
1781.
तुमचं नाव रवी भाऊ?
रवी जाधव.
जाधव. बरं, याचं काय म्हणत होते?
हे ते सांगायला 25 आहे, द्यायला 22 आहे.
बरं मित्रांनो, रवी भाऊ चाळीसगावची, कधीही फोन करा, तुम्हाला बैल घेऊन भेटतील.
कामाची
हो, रवी भाऊ बाकी होता.
दादा गॅरंटी राहील ना सगळ्या कामाची.
हो, चालेल, ठीक आहे. यांचा सौदा झाला का चालू आहे? काय तर चालू आहे, जवळ आलेलं वाटतं, झाला वाटतं. बघू चला, गणेश बोला विचारू.
काय समाधान.
गणेश भाऊ नमस्कार.
नमस्कार.
दिले का काय?
नाही, आपलं नको काढू भाऊ. त्या भाऊचे बैल राजनगाववाल्याचे.
ये त्यांचे पहिले
मी काही व्हिडिओ काढत नाही माझ्यासाठी.
नाही नाही का?
नाही, त्या भाऊचे बैल आहे.
बरं, दिले का भाऊ?
हा भाऊ मागू राहिला.
हां.
45ला मागू राहिले तो भाऊ. काय काय सांगितलं?
शेवट 57 सांगितलं.
बरं, 55 रुपये, 55,000 रुपये सांगू राहिले.
बरं.
दादा, हे पोरगा आहे. काय नाव आहे रे भाऊ तुझं?
हां, दीपक भाऊ.
दीपक भाऊ, राजनगाव.
बरं, रांजणगावचे का?
हा हा.
55 सांगताय, कितीला मागताय?
हे भाऊ 45ला मागताय.
बरं, अजून बराच अंतर आहे, अंतर आहे मित्रांनो अजून.
असा विषय. अंतर आहे, खूप अंतर आहे अजून.
बरं बरं.
पहिलं चांगला आहे, गावरानी पट्टा पडून गेले.
हो हो, पट्टा पाडून आले पाहिजे. लय अंतर आहे, शक्यता नाही होणार, होणार नाही. तर आपण बैलांच्या किमती तर विचारतोच आहेत, त्यासोबत तुम्हाला अगोदर बाजार कसा भरलेला आहे, हो हो, बाजार कसा भरलेला आहे हे तुम्हाला दाखवून देतो अगोदर. हे बघा, जसं तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं मी की हा पट्टा आता फुल भरत राहील, इकडचा पट्टा. जो कोणी आपला चॅनल रेग्युलर बघत असेल तर त्याच्या लक्षात येईल की हा पट्टा अगोदर खाली होता. आता बघा सगळे ऊसतोडीवाले इकडे आलेले आहेत, तुम्हाला लक्षात येईल. है ना, हे बघा ऊसतोडीवाले सगळे आलेले आहेत. तिथपर्यंत आता बाजार भरलेला आहे. अजून पुढे तिथं चालायला जागा राहणार नाही, एवढा बाजार हा भरणार आहे. भाऊ कुठलं गाव?
शिंदी.
शिंदी. शिंदी, गणेशपूर शिंदी. बरं, काय किंमत
बैलाची 95.
बैलांची? 95. बरं मित्रांनो, 95,000 रुपये किंमत सांगताय.
नाही नाही,
दाताला ते भाऊ पाहत आहे. काय लागली का बाजारात मागणी?
नवे आहे ते.
हा नाही.
चला ठीक आहे. भाऊला काय एवढं बोलायचं समजत नाहीये, सुधरत नाही वाटतं, जाऊ द्या, आपण पुढं बघू. इकडे संदीप भाऊ नमस्कार.
नमस्कार.
काय किंमत सांगता गावरांची?
65.
65. दाताला?
सहा सात आले.
सहा सहा दात आहे.
गाडा वकरला चालतात का?
गाड्या वखरा.
गाड्या वखराला सहा आहे ना?
दोघी सहा सहा. चला आकाश दादा दाखवा.
बरोबर.
गाडा वकर चालू आहे ना?
बघून घ्या, बघून घ्या.
हो, चालेल ना भाऊ.
पट्ट्या उसपट वगैरे नाही?
आता पुन्हा पाडेल त्यांनी.
पुन्हा पाडले.
बरं, घ्या पुढं.
काय म्हणले संदीप भाऊ, 65 का?
हा, 65.
बरं.
होय, तो थांबव जरा त्यांनी.
दे भाऊ.
इकडे साईडला घेऊ द्या, साईडला घेऊ द्या. कसं आहे, मस्त बोली घेऊ.
चला, हे बघा, इकडं तुम्हाला बघायला भेटेल. हे सगळे उस्तुडी व्हायला आलेले आहेत हा ना. हे बघा इकडं त्यांचं सौदा थोडं जवळ येऊ द्या, मग आपण तिकडे जाऊ त्यांच्याकडं. आपलं गाव?
लोणचे.
लोणजे. शेतकरी ना? ऊसतोडून आले बैल? ऊसतोडीचे बैल आहे का? बरं, काय किंमत?
95.
95. दाताला? दाताला
हा, एक पूर्ण.
सहा दात आणि एक पूर्ण आहे. बरं, कामाला चालते? गाडी वक्कर चालते ना? गरीब आहेत का? काही लागली का बाजारात मागणी? नाही का अजून? बरं, मोबाईल नंबर सांगा, कोण आलं सांगतो.
78 23.
78 पुढं 23 05 69 32.
23 05 69 32.
काय नाव?
जंगलू राठोड.
हां, जंगलू राठोड.
जंगलू राठोड.
मित्रांनो, हे दादांचं असं असतंय, बोलत नाही पाहिजे तसे. हे बघा, हा बैल एवढा मोठा आहे. हे बघा बैल. आता ठीक आहे, सगळ्याच बैलांच्या बाजारात जेवढे बैल आले सगळ्यांच्या किमती विचारणं पॉसिबल नाही आहे, म्हणजे तेवढं शक्य नाही आहे. तुम्हाला असं दाखवून देतो कसे कसे बैल बाजारात येत आहे. आता हेच बैल जर नाही विकले गेले तर बरेच बैल पुढच्या बाजारात तुम्हाला इथं बघायला भेटतील, हा ना. आता ज्यांना घाई येते व्यापाऱ्यांना स्वस्त माग विकून चालले जातील. आता बघा ही जोड आहे, ही जोड पाहत आहे. ऊस तोडून आला पुरा बैलांचा पाटा पडून जातो. ऊसाचा पट्टा पडतो पडतो पण बैलांचा पाटा पडून जातो चांगला. हे बघा, असे हाल होऊन जातो बैलांचे. आता हे जर मित्रांनो सहा दात असेल, सहा दात किंवा करदात, तर कोणीही घ्यावा. ज्याच्याकडे चारा असेल, चांगली सोय लागेल, असं पैसा वाढेल. जर दाताला पूर्ण असेल तर काढून द्यावा. हे बघा गावरान. कोणाची काय किंमत सांगता?
1 लाख.
1 लाख रुपये. दाताला नव्हेच आवारीला आहेत.
नवे.
बरं, मारते का?
नाही.
नाही ना? कामाची बोली गाड्या वगैरे चालेल का?
हा.
कारण की आता झोपणीला लागतील लोकांना बैल.
हा, सेंटर करून देईल.
तुम्ही आता नाही काही 4 महिने तुम्ही गाड्यालाच वापरले त्यांना, मग झुपणीला चालतील का असं?
गाडीला. चालते.
चालतील ना? मोबाईल नंबर सांगा.
82 62
82 62
95 97 26.
95 97 26. तुमचं नाव?
ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर. गाव?
तळवंदे.
तळोंदे, तालुका चाळीसगाव. बरं मित्रांनो, बघा ऊसतोडीचे बैल आहेत.